कल्याणमध्ये अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या तिघांना पोलिसांनी घेतले ताब्यात. कल्याणमध्ये सुरू होती अवैधरित्या जनावरांची वाहतूक. नाकाबंदी दरम्यान महात्मा फुले पोलिसांनी दोन ट्रक अडवले असून दोन्ही ट्रकची तपासणी केली असता त्यात चाळीस जनावरे आढळली आहेत. यामध्ये म्हशी आणि रेडा या जनावरांचा समावेश आहे. आळेफाट्यावरून कल्याणमध्ये ही जनावरे आणली जात होती. या प्रकरणी पोलिसांनी तीन लोकांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यावेळी जनावरांची सुटका करत गोशाळेत पाठवण्यात आले आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये शहाड जकात नाका येथे चेकपोस्ट लावण्यात आलेला आहे. चेकपोस्टला नाकाबंदी दरम्यान दोन आयशर ट्रक पकडण्यात आले. त्याच्यामध्ये जनावरांची अवैधरित्या वाहतूक करत असताना आढळून आलं. त्यांच्यावर योग कारवाई करण्यात आलेली आहे. जनावरांना योग्य तो चारा पाणी न देणं किंवा त्यांच्या सुरक्षेची काळजी न घेता सदरची वाहतूक करत असताना आढळली होती, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि दोन्ही ट्रकमधील मिळून चाळीस जनावरं म्हैस आणि रेडा या जातीची गोशाळेमध्ये जमा करण्यात आलेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.